नमस्कार, एस आर न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रहा सदैव आमच्यासोबत अपडेट. पुण्यात तरुणीचा शिरच्छेद करून हातपाय धडापासून कापले. पुण्यात एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. खराडी भागात मुळामुठा नदीपात्रात एका तरुणीचा मृतदेह सापडलाय. शिरच्छेद झालेल्या अवस्थेत हा मृतदेह आढळला. अत्यंत क्रूर पद्धतीनं ही हत्या करण्यात आली. तरुणीचं डोकं, हातपाय धडापासून वेगळे करण्यात आले होते. मृत तरुणी अठरा ते वीस वयोगटातील आहे. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. पोलिसांनी अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा नोंदवून तपास सुरू केलाय. अत्यंत अमानुष पद्धतीनं या तरुणीची हत्या करण्यात आली आहे. मृतदेहाचे तुकडे नदीपात्रात फेकण्यात आले होते. हात, पाय आणि डोकं नसलेल्या अवस्थेत धड पोलिसांना नदीपात्रात मिळालं. मृत तरुणीची ओळख पटलेली नाही. चंदननगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल झालाय. आरोपीनं हा गुन्हा करताना क्रौर्याचा कळस गाठला. अत्यंत क्रूर पद्धतीनं हत्या केली. मृत तरुणीची कोणालाही ओळख पटवता येऊ नये यासाठी आरोपीने धडापासून हात, पाय आणि मुंडकं वेगळं केलं. धारदार शस्त्राच्या साहाय्याने त्यानं हे अवयव कापले व धड नदीपात्रात फेकून दिले.